आहे या नाटिकेचा.
आर्जव, ये रे बाळा जेवायला. किती उशीर केलास रे तू? आम्ही वाट पाहत आहे ना तुझी.
कुठे गेला होता कुठे गेला होता रे तेव्हाचा?
अरे बाबा, तो किशोर दादा भेटला होता. तो सांगत होता.
त्याच्याशी संबंध ठेवू नको जास्त, वाईट मुलगा आहे तो.
बाबा, अहो तो मुलगा वाईट नाही. किशोर आणि उमेश तर घनिष्ठ मित्र होते. क्रोधाच्या भरात विवेक उरत नाही, त्याचा परिणाम आहे तो.
शेवटी सर्वत्र वर्जयेत.
हो ना बाबा, पण
पण लक्षात कोण घेतो?
किशोरने चुकीचेच केले हो. त्या माऊलीचे मन मोठे होते म्हणून. खरेच मीनानेही किती प्रेम दिले हो त्याला. अगदी उमेश सारखेच, कधीच दुजाभाव केला नाही.
तरी बघा ना काय केले त्याने.
अरे, मुलांवर आपलेच संस्कार पडतात. आपणच कसे मुलांसमोर भांडतो, विवेक विसरूनच ना. कधी कधी तर काही कारण नसते आपल्या भांडण्याचं आणि छोट्या गोष्टीतून महाभारत घडतं.
आजी, आजी, काल तू मला एक गंमत सांगणार होतीस ना ग?
ऐकच आता. बघ बघ आर्जव, तुझ तुझा जन्मही व्हायचा होता. ब ऐकच आता. तुमचीच गोष्ट सांगते, तुम्ही पण ऐका. बघ वि बघ आर्जव, तुझा जन्मही व्हायचा होता. तू पोटातच होता तेव्हाची ही गोष्ट. बसले होते आपले गप्पा मारत. गप्पा मारता मारता गाडी आली, बाळाला काय शिकवायचे यावर. बाबा म्हणतो माझ्यासारखं इंजिनियर बनवायचं, आई म्हणते डॉक्टर. बाबा म्हणतो इंजिनियर, आई म्हणते डॉक्टर. बाबा म्हणतो इंजिनियर, आई म्हणते डॉक्टर. आपल्या घरात कुणीच डॉक्टर नाही आहे. असा वाद असा वादविवाद वाढतच गेला. शेवटी हमरी तुमरीवर आले हे दोघं. तेवढ्यात बाबांचा एक जुना मित्र आला. तो म्हणतो कसा, मुलगा कुठे आहे? त्याला त्याला विचार ना त्याला काय व्हायचे आहे ते. तेव्हा दोघेही खचील झाले. त्याला हळूच सांग, अजून व्हायचंच आहे. तो बोट धरून हसू लागला. अशी ते यांच्या क्रोधाची तऱ्हा.
क्रोध सर्वात जास्त ज्वलनशील आणि सगळ्यात जास्त विस्फोटक आहे. मंडळी, रस्त्याने जेव्हा पेट्रोलचे टँकर जातात त्यावर लिहिलेले असते ना, Highly inflammable, सावधान. जिथे अशी पाटी लागलेली असते.
जिथे अशी पाटी लागलेली असते, तसे पेट्रोल पंप वगैरे, तिथेही सावधान असे लिहिलेले असते. तर पहिलेच वाळू भरलेल्या बादल्या आणि अग्निशमन यंत्र तयार असते.
तसेच आपल्या या Highly inflammable क्रोधाला जरा सांभाळूनच ठेवा. त्याचा कधीही कुठेही स्फोट होऊ देऊ नका. मनाला सावधानाचा इशारा द्या. हा, मौनाचे यंत्र, उलट गिनती या स यंत्राच्या बादल्या भरल्या ठेवा. या सगळ्या सुरक्षात्मक उपाय तयार ठेवा. स्वस्थ रहा, मस्त जगा.
आजी, आजी, माझ्या आता लक्षात आलं, लग्न लागल्यावर सावधान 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 तीन वेळी का म्हणतात ते.